Amit Shah उद्या मुंबईचा दौरा करतील, पण अमित शहा उद्या मुंबईमध्ये येण्याची शक्यता कमीच आहे, कारण उद्या संसदेमध्ये संविधान दिनाचा कार्यक्रम पार पडतोय. संविधान दिनाच्या निमित्तानं उद्या संसद भवन परिसरात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं भाषण होणार आहे आणि यावेळी लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला, पंतप्रधान मोदी, केंद्रीय गृहमंत्री शहा यांच्यासह अनेक केंद्रीय मंत्रिमंडळाचे सदस्य हजर असतील. संसदेचं कामकाज उद्या होणार नाहीये, मात्र संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं या ऐतिहासिक कार्यक्रमाचं आयोजन केंद्रीय सभागृहात करण्यात आलंय. आणि महायुतीला या निवडणुकीमध्ये जनतेनं इतका मोठा कौल दिला, महायुतीला दोनशे छत्तीस जागा मिळाल्या, पण अजूनही महायुतीचा मुख्यमंत्री काही ठरत नाहीये. निकाल लागून अठ्ठेचाळीस तास लोटलेत, पण महायुतीचं घोडं मुख्यमंत्री पदावरती अडलंय. राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या गटनेतेपदाची निवडही झाली, पण एक एकशे बत्तीस जागा जिंकलेल्या भाजपचा गटनेता अजूनही निश्चित नाही. त्यामुळे महायुतीत चाललंय तरी काय हा सवाल उपस्थित होतोय. तर अठ्ठेचाळीस तास उलटून गेल्यात, परंतु मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरेना. एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडनं शिंदेंना मुख्यमंत्री करावं यासाठी प्रचंड दबाव पाहायला मिळतोय. एकनाथ शिंदेंकडनं मुख्यमंत्री पदासाठी जोरदार शक्ती प्रदर्शनही केलं जात आहे. त्यांचे समर्थक हे शक्ती प्रदर्शन करतात, तर भाजपचे कार्यकर्ते आग्रही आहेत देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीपदी विराजमान करण्यासाठी. देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्री पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचाही पाठिंबा आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पदाचा निर्णय आता दिल्लीत होण्याची दाट शक्यता आहे.
ह्या निवडणुका माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली लढल्या गेल्या. एकनाथ शिंदे साहेब त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा यांनी ह्या सर्व योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा पुढाकार त्याच्यामध्ये होता. लोकांमध्ये ते मिसळले, रात्रंदिवस मेहनत घेतली.
आमचे तर नेते त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबच आहेत. महाराष्ट्रातील सगळ्या आमदारांचं तेच म्हणणं आहे. भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षांनी पण देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावेत अशा प्रकारची त्या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे आणि त्याच्यामुळं अगदीच काय धावपळ करण्याची आवश्यकता नाही.
एक असं आहे की त्या त्या राजकीय पक्षांना आपलं म्हणणं मांडण्याचा हा नक्कीच त्या ठिकाणी अधिकार आहे. मी काल सांगितलं की आमच्या आमदारांच्या मनात, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये दादांना सर्वोच्च पद मिळावं असं आहे, पण आम्ही वास्तववादी आहोत, रिअलिस्टिक आहोत.
आणि निकाल लागून दोन दिवस उलटत नाही तोच विरोधकांचे आमदार आमच्या संपर्कात असल्याचा दावा सत्ताधाऱ्यांनी सुरू केलेला आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी केलेले दावे मात्र विरोधकांनी फेटाळून लावलेत.
पराभवामुळे आधीच राजकीय संकटात सापडलेल्या विरोधकांची धाकधूक पुन्हा वाढली आहे. ठाकरे गटाचे आमदार संपर्कात असल्याचा दावा उदय सामंत यांनी केलाय. निकालानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतले आमदारही आमच्या संपर्कात आहेत. दोन ते तीन आमदारांचा अपवाद वगळता इतर आमच्या संपर्कात आहेत, असं वक्तव्य उदय सामंतांनी केलंय.
ज्या दिवशी निकाल लागला त्याच्या रात्रीपासूनच काही आमदार हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या संपर्कात आहेत, हे मी पुन्हा एकदा अधोरेखित करतो. कोण आहेत, काय आहेत ही प्रायोरिटी सध्या नसल्यामुळं पहिलं सरकार स्थापन करणं ही शिंदे साहेबांची प्रायोरिटी आहे, आमची सगळ्यांची प्रायोरिटी आहे. पण सरकार स्थापन झाल्यानंतर अनेक दिग्गज हे वंदनीय बाळासाहेबांचा विचार घेऊन, खरा विचार घेऊन माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारतील.
दोन वर्षांपूर्वी शिवसेनेत उभी फूट पडली. चाळीस आमदारांनी एकनाथ शिंदेंची साथ दिल्यानं पक्षाची दोन शकलं झाली. त्यामुळे उदय सामंत यांच्या दाव्यानं राजकीय चर्चेला उधाण आलं. मात्र सामंत यांच्या नव्या दाव्यात तथ्य नसल्याचं अंबादास दानवेंनी म्हटलंय.
मला असं वाटतं अतिशय खोटारड्या पद्धतीनं बोलतायत. सगळे लोक आज उपस्थित होते, आहेत, राहतील. त्याच्यामुळं या सगळ्या आता खोट्या गोष्टी एकनाथ शिंदे यांच्याकडून वारंवार बोलल्या जातात, केल्या जातात, सांगितल्या जातात. याच्यात शुद्ध हा खोटेपणा आहे, चुकीचं बोलणं आहे. सगळेच्या सगळे शिवसेना जेवढे निवडून आले सगळे एकत्रित आहेत.
शिवसेनेत दोन वर्षांपूर्वी फूट पडली तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मागील वर्षी फूट पडून एका पक्षाचे दोन पक्ष झाले. मात्र आता विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा मागील वर्षीची पुनरावृत्ती होईल याकडे अनिल पाटलांनी लक्ष वेधलं.
काही दिवस थांबा, तुम्हाला दिसेल उरलेली राष्ट्रवादी तिकडे राहते का नाही राहते याची मला शंका आहे. सातत्याने असं त्या पक्षातल्या कार्यकर्त्यां, आमदारांचं असेल, नेत्यांचं असेल, सातत्याने आतल्या बाजूने आमच्याशी चर्चा होत होती की आम्हाला विकासाच्या दृष्टिकोनातून अजितदादांवरती जास्त विश्वास आहे, म्हणून ते इकडे यायला इच्छुक होते.
आता हे जे कोणी पवार साहेबांबरोबर आहे ते संघर्षाच्या काळामध्ये साहेबांबरोबर राहिलेले आहेत. त्यामुळे जे सगळे लोक आज आमदार नाही तर खासदार असतील ते पवार साहेबांबरोबर राहतील असा विश्वास मला तरी वाटतो.
शरद पवारांच्या पक्षानं अनिल पाटील यांच्या वक्तव्याला काहीही आधार नसल्याचा दावा केलाय. मात्र उदय सामंत आणि अनिल पाटील यांच्या वक्तव्यानं राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ उडाल्याचं पाहायला मिळतंय. Bureau report, news eighteen Lokmat.
आणि लोकसभेमध्ये पराभवाची चव चाखलेल्या अजित पवारांनी विधानसभेत मात्र शरद पवारांच्या पक्षाची पळताभुई थोडी केली. दादांच्या राष्ट्रवादीनं यावेळच्या निवडणुकीत एक्केचाळीस आमदार निवडून आणले. अशाच घवघवीत यशानंतर यशवंतराव चव्हाणांच्या पुण्यतिथीनिमित्त अजित पवार त्यांच्या स्मृतीस्थळावर अभिवादनासाठी पोहोचले. त्यावेळी अजित पवार आणि रोहित पवार यांची भेट झाली आणि या दोघांमधला संवाद चर्चेचा विषय ठरला.
इतकंच काय तर रोहित पवारांना दादांनी आग्रह करत खाली वाकून नमस्कार करायला लावला. त्यामुळे कराडमध्ये काका पुतण्याचा अनोखा प्रीती संगम पाहायला मिळाला.
दर्शन घे दर्शन काकाचं. आणलं नाही रे मला, नाहीतर मी गाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं? दर्शन घे दर्शन काकाचं. आणलं नाही रे मला, नाहीतर मी गाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं? दर्शन घे दर्शन काकाचं. आणलं नाही रे मला, नाहीतर मी गाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं?
माझे ते काका आहेत म्हणून मी पाया पडलो. विचारामध्ये भिन्नता आत्ता तरी आहे. शेवटी जी काही संस्कृती आहे, एक वडीलधारी व्यक्ती आणि माझ्या एकोणीसच्या इलेक्शनमध्ये त्यांनी मला खूप मदत केली होती आणि त्या अनुषंगाने माझे काका असल्यामुळे शेवटी संस्कृतीप्रमाणे पाया पडणं ही जबाबदारी आहे. कारण ही जी भूमी आहे, चव्हाण साहेबांची स्मृती ठिकाण आहे, या भूमीमध्ये तरी कुठलाही भेदभाव करून चालत नाही. इथं संस्कृती पाळणं फार महत्त्वाचं आहे.
मतदारसंघात आलो असतो तर वेगळं घड- घडलं असतं असं पण काय तुम्ही म्हटलं.
नाही, कोण म्हणलं? कोण? मी तसं काहीच बोललो नाही. मी नाही रे बाबा, तुम्ही मनानेच काही पण कांड्या उठवता.
सभा झाली असती तर.
तुम्ही होता इथं, मी बोललो त्याशी. मी त्याला म्हणालो की हो तुला शुभेच्छा, तू निवडून आला, चांगलं काम कर, शुभेच्छा दिल्या.
आणि कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये झालेल्या चुरशीच्या लढतीमध्ये रोहित पवारांकडनं राम शिंदेंना पराभव पत्करावा लागला. कर्जत जामखेडमध्ये आपल्या विरोधात कट रचला गेला होता असा आरोप राम शिंदेंनी केला. विशेष बाब म्हणजे कराडमध्ये अजित पवार आणि रोहित पवारांमध्ये झालेल्या संभाषणाचा धागा पकडत राम शिंदेंनी हे आरोप केले. कर्जत जामखेडमधनं आपला पराभव नियोजित कट होता असा हल्लाबोल राम शिंदे करतात. या कटात अजित पवारांचा सहभाग असल्याचा संशय सुद्धा त्यांनी व्यक्त केला आहे.
महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणूक लागण्यापूर्वीच कौटुंबिक अघोषित एक करार झाला होता, किंबहुना कर्जत जामखेडच्या संदर्भामध्ये माझ्या विरोधी एक कट रचला गेला होता.
त्याचा मी बळी ठरलो, त्याचा आज प्रत्यय आलेला आहे. मला असं वाटतं की त्यांच्या कौटुंबिक कलहाच्या दरम्यान जो अघोषित करार झाले आणि त्याची अंमलबजावणी झाल्याचं चित्र तरी निश्चित स्वरूपामध्ये कर्जत जामखेडमध्ये जाणवत आहे.
आणि महाराष्ट्राच्या